बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरले आहे. या घटनेच्या निषेधार्थ सध्या शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून केली जात आहे. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे. नेमका कोण आहे या अक्षय शिंदे, आपण पाहूयात. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत एकूण दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आले आहेत. यातील एक चिमुरडी 3 वर्ष 8 महिन्याची आहे, तर दुसरी चिमुरडी ही 6 वर्षाची आहे. या दोन्ही मुलींना आपल्या पालकांसमोर प्रायव्हेट पार्टमध्ये मुंग्या आल्यासारखे होतंय असे सांगितल्यावर संबंधित प्रकार उजेडात आला आहे. आरोपी अक्षय शिंदेने या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा दावा केला जात आहे. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावर जबाबदारी होती. दरम्यान दोन पीडित मुलींवरील लैंगिक अत्याचाराचा प्रकार 14 ऑगस्ट रोजी समोर आला. यातील एका मुलीने आपल्या प्रायव्हेट पार्टजवळ त्रास होत असल्याचं आपल्या आजोबांना सांगितले. असाच प्रकार माझ्या दुसऱ्या मैत्रिणीसोबतही होतोय असेही या मुलीने आपल्या पालकांना सांगितले. त्यानंतर या मुलीच्या पालकांनी संबंधित दुसऱ्या मुलीच्या पालकांना कॉल केला, तर दुसरी मुलगी शाळेत जाण्यासाठी तयार नसल्याचे त्यांना समजले. या प्रकरणाच्या खोलात गेल्यानंतर या दोन्ही मुलींसोबत लैंगिक अत्याचार होत असल्याचे समोर आले. दरम्यान या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली असून हे सर्व प्रकार जलद गतीने न्यायालयात चालवले जाईल असे राज्य सरकारने जाहीर केले आहे. सोबतच संबंधित शाळेने झालेल्या प्रकाराबद्दल माफीही मागितली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई केली असेल तर पोलिसांवर देखील कारवाई होईल. या प्रकारात शाळा दोषी ठरल्यास शाळेच्या प्रशासनावरही कारवाई होईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. तर एकीकडे आंदोलकही ठाम असून आरोपीला फाशी व्हावी अशी मागणी करत आहे.